नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कपिला या कंपनीच्या लिक्विड Kapvita-H या औषधाबाबत माहिती घेणार आहोत. मित्रांनो, या Kapvita-H औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कुठे करायचा, त्यासोबतच या Kapvita-H औषधामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले फायदे होतात, तर या संबंधित संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये जे हाईपचे ऑप्शन आहे त्याला सुद्धा नक्की क्लिक करा. मित्रांनो, प्रथमतः आपण पाहूया की Kapvita-H या औषधामध्ये आपल्याला कुठले घटक दिलेले आहेत. तर मित्रांनो, या औषधामध्ये आपल्याला व्हिटॅमिन H म्हणजेच बायोटिन दिलेले आहे, व्हिटॅमिन E आहे, selenium आहे, Vitamin C आहे, व्हिटॅमिन A आहे आणि Vitamin D3 आहे. मित्रांनो, या औषधामध्ये आपल्याला हे जे सर्व घटक आहेत, तर या औषधाचा जो वापर आहे तो जर आपण आपल्या पशूंमध्ये केला तर त्या ठिकाणी मित्रांनो आपल्याला आपल्या पशूंमध्ये अतिशय चांगले रिझल्ट या Kapvita-H औषधाचे पाहायला मिळतात. मित्रांनो, आता आपण पाहूया की लिक्विड Kapvita-H या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कुठे करायचा व या औषधाच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले फायदे होतात. मित्रांनो, लिक्विड Kapvita-H या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये, खास करून आपले जे दूध देणारे पशु आहेत तर त्यांच्यामध्ये आपल्या पशूंच्या काशेची वाढ करण्यासाठी, आपल्या पशूंच्या काशेला निरोगी ठेवण्यासाठी, आपल्या पशूंच्या काशेला तंदुरुस्त ठेवण्यासाठी आपण या लिक्विड Kapvita-H या औषधाचा वापर करू शकतो. यामध्ये मित्रांनो, आपले पशु जर दूध देणारे असतील तर त्यांच्यामध्ये देखील आपण वापर करू शकतो किंवा आपले गाभण पशु असतील तर त्या ठिकाणी सुद्धा आपण या लिक्विड Kapvita-H या औषधाचा उपयोग करू शकतो. त्यासोबतच मित्रांनो, लिक्विड Kapvita-H या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये केल्यानंतर आपल्या पशूंच्या काशेमध्ये ज्या दूध उत्पन्न करणाऱ्या पेशी आहेत तर त्यांना त्यांची वाढ करण्यासाठी सोबतच त्यांना निरोगी ठेवण्यासाठी आपण या लिक्विड Kapvita-H या औषधाचा वापर करू शकतो. त्यासोबतच मित्रांनो, आपण लिक्विड Kapvita-H या औषधाचा वापर आपल्या पशूंमध्ये त्यांच्या शरीरामध्ये प्रोटीन्स असतील किंवा कार्बोहायड्रेट असतील तर यामध्ये प्रोटीनचे पुनरुत्पादन करण्यासाठी देखील या लिक्विड Kapvita-H या औषधाचा आपल्याला चांगला फायदा होतो. त्यासोबतच मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये त्यांना त्यांची पचनक्रिया चांगल्या प्रकारे ठेवण्यासाठी देखील या लिक्विड Kapvita-H या औषधामुळे आपल्याला चांगली मदत होते.
तसेच मित्रांनो, या औषधाच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये जर त्यांना मस्टायटिस हा आजार झालेला असेल किंवा वारंवार होत असेल तर त्यांच्यामध्ये देखील आपण या लिक्विड Kapvita-H या औषधाचा वापर केला तर मित्रांनो, या मस्टायटिस या आजारापासून आपल्या पशूंना लवकरात लवकर ठीक करण्यासाठी आणि या आजारापासून आपल्या पशूंना वाचवण्यासाठी, आपल्या पशूंच्या काशेची इम्युनिटी वाढवण्यासाठी देखील आपण या लिक्विड Kapvita-H या औषधाचा चांगला फायदा घेऊ शकतो. त्यासोबतच मित्रांनो, आपण लिक्विड Kapvita-H या औषधाच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये त्यांची प्रजनन क्षमता वाढवण्यासाठी देखील या औषधाचा उपयोग करू शकतो. यामुळे मित्रांनो, आपल्या पशूंमधील जे दोन वेतांमधील अंतर आहे तर ते कमी करण्यासाठी देखील या लिक्विड Kapvita-H या औषधाचा आपल्याला चांगला फायदा होतो. तसेच मित्रांनो, या औषधाच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये त्यांची इम्युनिटी वाढवण्यासाठी म्हणजेच त्यांची रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी देखील या लिक्विड Kapvita-H या औषधाचा चांगला फायदा होतो. त्यामुळे मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये आजारी पडण्याचे जे काही प्रमाण आहे ते कमी करण्यासाठी देखील या लिक्विड Kapvita-H या औषधाचा खूप चांगला फायदा आपल्या पशूंमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. त्यासोबतच मित्रांनो, आपण या लिक्विड Kapvita-H या औषधाचा वापर आपल्या पशूंमध्ये केल्यानंतर आपल्या पशूंची जी हाडे आहेत ती मजबूत करण्यासाठी, त्या हाडांना बळकटी देण्यासाठी देखील या लिक्विड Kapvita-H या औषधाचा अतिशय चांगला फायदा आपल्याला पशूंमध्ये पाहायला मिळतो. तसेच मित्रांनो, आपण जर या औषधाचा वापर आपल्या शेळी किंवा मेंढींमध्ये किंवा त्यांच्या लहान करडा कोकरांमध्ये जर केला तर त्या ठिकाणी मित्रांनो, त्यांना लवकरात लवकर त्यांच्या वाढीसाठी, त्यांच्या वजनाची वाढ चांगल्या प्रकारे करण्यासाठी देखील या लिक्विड Kapvita-H या औषधामुळे आपल्याला चांगली मदत होते. त्यासोबतच मित्रांनो, या औषधाच्या वापरामुळे आपल्या पशूंच्या शरीरावरती आलेला जो स्ट्रेस आहे तो कमी करण्यासाठी देखील अतिशय चांगले रिझल्ट या औषधाचे आपल्याला पाहायला मिळतात. त्यासोबतच मित्रांनो, आपण लिक्विड Kapvita-H या औषधाचा वापर आपल्या पशूंमध्ये जर त्यांना व्यायल्यानंतर त्यांची जी दुधाची वाढ आहे ती जर योग्य प्रकारे होत नसेल किंवा आपले पशु व्यायल्यानंतर 2-3 महिन्यामध्ये त्यांचे जे दूध आहे ते कमी कमी होत असेल तर अशा पशूंमध्ये देखील आपण जर या लिक्विड Kapvita-H औषधाचा वापर केला तर मित्रांनो, आपले पशु व्यायल्यानंतर त्यांचे दुधाचे उत्पादन वाढवण्यासाठी सोबतच ते जास्त दिवस टिकवण्यासाठी देखील या लिक्विडच्या माध्यमाने आपल्याला चांगला फायदा होतो. त्यासोबतच मित्रांनो, या औषधाचा वापर आपण आपल्या कोंबड्यांमध्ये देखील करू शकतो. यामध्ये सुद्धा आपल्या कोंबड्यांच्या शरीरावरती कुठल्याही प्रकारचा स्ट्रेस येत असेल तर तो कमी करण्यासाठी, आपल्या कोंबड्यांमध्ये त्यांची अंडी देण्याची जी काही क्षमता आहे ती वाढवण्यासाठी देखील या लिक्विड Kapvita-H या औषधामुळे आपल्याला चांगला फायदा होतो. मित्रांनो, लिक्विड Kapvita-H या औषधाचा वापर आपण आपल्या सर्व प्रकारच्या पशूंमध्ये करू शकतो. यामध्ये आपले लहान पशु असतील, यामध्ये शेळी, मेंढी, त्यांची करडं कोकरं, त्यांच्यामध्ये देखील करू शकतो. आपल्या कालवडी रेडी असतील, त्यांना जर त्यांची वाढ चांगल्या प्रकारे करायची असेल तर त्यांच्यामध्ये देखील करू शकतो. तसेच आपले दूध देणारे पशु असतील तर त्यांच्यामध्ये अतिशय चांगले रिझल्ट या औषधाचे आपल्याला येतात. सोबतच आपले जे गाभण पशु आहेत तर त्यांच्यामध्ये त्यांच्या काशेचा विकास करण्यासाठी, त्यांना निरोगी ठेवण्यासाठी, त्यांना आवश्यक ज्या घटकांची गरज आहे ती देण्यासाठी देखील या लिक्विड Kapvita-H या औषधाचा अतिशय चांगला फायदा होतो. मित्रांनो, आता आपण पाहूया की लिक्विड Kapvita-H या औषधाचा जो डोस आहे तो आपण आपल्या पशूंमध्ये किती द्यायचा. तर मित्रांनो, या औषधाचा वापर आपण जर आपल्या मोठ्या पशूंमध्ये करणार असाल तर त्यांच्यामध्ये आपण 15 ते 20 मिली दिवसातून एक वेळा याप्रमाणे या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये करू शकतो. तसेच आपण जर आपल्या कालवडी किंवा रेडींमध्ये या औषधाचा वापर करणार असाल तर त्या ठिकाणी आपण 10 मिली दररोज एक वेळा याप्रमाणे करू शकतो. तसेच आपण जर या औषधाचा वापर आपल्या शेळी मेंढींमध्ये करणार असाल तर त्या ठिकाणी आपण 5 ते 10 मिली याप्रमाणे या औषधाचा डोस आपण त्यांना देऊ शकतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कपिला या कंपनीच्या लिक्विड Kapvita-H या औषधाबाबत संपूर्ण माहिती घेतलेली आहे. या औषधाचे आपल्याला काय फायदे होतात, या औषधाचा आपण वापर कुठे करायचा. तर मित्रांनो, आपल्याला जर आपल्या या पशुपालन व्यवसायामध्ये अशा कुठल्याही प्रकारच्या समस्या असतील तर त्या ठिकाणी आपण या लिक्विड Kapvita-H या औषधाचा वापर करा. आपल्याला अतिशय चांगले फायदे या लिक्विडच्या माध्यमातून पाहायला मिळतील. मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्याही प्रकारच्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.